नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, मी नेहमीच तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्तांना आलेले सुंदर अनुभव सांगत असते. असंख्य वेळा मी तुम्हाला स्वामींचे चमत्कार आपल्या या चॅनलवरती दाखवत असते. मात्र आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एका पंच्याहत्तर वर्षीय स्वामी सेवेकरी आजींचा एक अद्भुत अनुभव, त्या आजींच्या आयुष्यात स्वामींनी घडवलेला एक दिव्य चमत्कार त्यांच्याच शब्दात सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी स्वामी भक्त आपल्या चॅनलवरती असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही असे छान व्हिडिओ आणि अनुभव घेऊन येईल त्याचे सगळ्यात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर सुरुवात करूयात आपण आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. पुढील हा संपूर्ण अनुभव हा या आजींच्याच शब्दात. आजी म्हणतात, श्री स्वामी समर्थ, सर्व स्वामी भक्तांना माझा नमस्कार. मी वंदना भोई. खरं तर मी नेहमीच यूट्यूबला स्वामींचे अनुभव, स्वामींचे चमत्कार पाहत असते आणि आज मी देखील माझा हा अनुभव सगळ्यांसोबत शेअर करत आहे. खरंच मनाला खूप आनंद होत आहे. मी मागील एक्केचाळीस वर्षांपासून श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेत आहे. जशी जमेल तशी सेवा मी करत आहे. मात्र तरीही माझ्या आयुष्यात जे घडलं ते पाहून आज प्रत्येकाला धक्का बसेल. मात्र स्वामींच्या कृपेने माझ्या आयुष्याला मिळालेले वळण पाहून तुम्हाला स्वामी सेवेचा अभिमानही वाटेल. मी अगदी बारा वर्षांचे होते त्यावेळेस मी पहिल्यांदा माझ्या शाळेतील सहलीसाठी म्हणून अक्कलकोटला गेले. खरं तर त्या दरम्यान माझी आई खूप आजारी होती. खूप डॉक्टर करूनही आई बरी होत नव्हती. त्याच दरम्यान मी अक्कलकोटला शाळेतील सहलीसाठी म्हणून गेली आणि तेव्हा पहिल्यांदा मी स्वामींना भेटली.
आई बरी व्हावी म्हणून मी स्वामींना प्रार्थना केली, स्वामींना नवस केले आणि अगदी चमत्कारासारखे फक्त चार दिवसात माझी आई ठणठणीत बरी झाली. मग तेव्हापासून मी स्वामींची भक्त बनली. आज एक्केचाळीस वर्ष झाली मी या सेवेत आहे. माझे मिस्टर हे देखील स्वामींना खूप मानायचे. माझ्यामुळे माझी सेवा बघून ते ते देखील स्वामी सेवेत आले. मला एक मुलगा आणि एक मुलगी. माझी मुलगी देखील स्वामींची निस्सीम भक्त होती. मात्र माझ्या मुलाला असंख्य प्रयत्न करूनही तो स्वामी सेवेत येत नव्हता. त्याचा स्वामींवर किंवा कुठल्याही दैवी तत्वावरती विश्वास नव्हता. ते म्हणतात ना की स्वामी सेवा घडायला नशीब लागतात. आमचे नशीब होते, पण कदाचित माझ्या मुलाचे तेवढे नशीब नव्हते, म्हणून इतके प्रयत्न करूनही तो स्वामींची सेवा करत नव्हता. तसं आमच्या घरात सगळं काही सुरळीत आणि छान सुरू होतं. मुलीचं मोठ्या घरात लग्न झालं. मुलीच्या लग्नानंतर अवघ्या आठ वर्षातच माझे पती वारले. आता घरात मी आणि माझा मुलगा आम्ही दोघेच राहायचो. मुलाचंही लग्नाचं वय झालं होतं, त्यामुळे आम्ही त्याला लग्न कर म्हणत होतो. मात्र त्याने त्याच्याच ओळखीच्या एका मुलीसोबत लग्न करण्याचं ठरवलं. त्याच्या मनासारखं म्हणून आम्ही थाटामाटात त्याचं लग्न करून दिलं. सुरुवातीचे काही दिवस छान गेले, सगळं छान होतं. मात्र पुढच्या पाच महिन्यानंतर सूनबाईने तिचे रंग दाखवायला सुरुवात केली. घरात सतत भांडण, मला सतत घालून पाडून बोलणं सुरू होतं. मी दिवसभर स्वामी सेवेत माझा वेळ घालवत असायचे, मात्र तरीही माझ्यावर खोटे आणि चुकीचे आरोप केले जायचे. मला बदनाम केलं जायचं. माझं जेवणाचं ताट वेगळं, माझा पाण्याचा ग्लास वेगळा, अगदी वाळीत टाकल्यासारखं मला वागणूक मिळत होती. दोन टायमाचं जेवण आता एक टाईम मिळायला लागलं. माझी सुनबाई जे म्हणेल त्यावर मुलगा विश्वास ठेवायचा. कामावरून घरी आला की तोही मला बोलणी लावायचा. तरीही मी सहन करत होते. स्वामींवरती मी विश्वास ठेवून होते. असेच काही महिने गेले. नंतर मात्र परिस्थिती ही पूर्ण बदलून गेली. मुलाला आणि सुनबाईला मी घरामध्ये नकोशीच झाली. एके दिवशी, अगदी त्या दिवशी गुरुवार होता. मुलाच्या आणि सुनबाईच्या मनात काय आलं माहिती नाही, पण त्यांनी माझ्या कपड्यांची बॅग भरून मला घरातून निघून जा असे सांगितले.
माझी बॅग घराच्या बाहेर ठेवली आणि मला घराच्या बाहेर काढलं. आता कुठे जावं हा मोठा प्रश्न माझ्यासमोर होता. या वयात मी आता कुठे जाऊ मला कळत नव्हतं. मी देवघरातील स्वामींचा फोटो माझ्यासोबत घेतला. तो फोटो उराजवळ घेऊन मी खूप रडले. महाराजांना सांगितले, आता जिथे तुम्ही न्याल तिथे मी तुमच्यासोबत येणार, आता तुम्हीच मार्ग दाखवा. मग मी महाराजांसोबत म्हणजे महाराजांचा तो फोटो घेऊन वाट मिळेल तिथे जाऊ लागले. दोन ते तीन तासाचा टप्पा पार केल्यावर अचानक एक गाडी माझ्याजवळ येऊन थांबली. त्यात एक पस्तीस वर्षांचा मुलगा असावा, अगदी माझ्याच मुलाच्या वयाचा होता. त्याने माझी चौकशी करून, कुठे जात आहात आजी, मी सोडू का तुम्हाला, असं मला विचारलं. खरं तर चालून चालून माझे पाय दुखत होते. मग मी म्हटलं, बाळा मला कुठल्या तरी मंदिरात नेऊन सोडशील का? गाडीत बसल्यावर त्या मुलाने माझी परिस्थिती जाणून घेतली. मग मी त्याला जे काही घडलं ते सांगितलं. त्याला माझी दया आली. त्याने पटकन पाचशे रुपये माझ्या हातावर ठेवले. मात्र मी ते पैसे घेण्यास नकार दिले. तरीही हट्टाखातर त्याने स्वामींची शपथ देऊन ते पैसे मला दिले. त्यानंतर एक मंदिर आलं. त्या मंदिराजवळ त्याने मला सोडलं. खरं तर जेव्हा मी त्या मंदिरात गेले तर ते मंदिर माझ्या स्वामींचे होते. पाहून खूप आनंद झाला, कारण स्वामींनी मला त्यांच्याजवळ बोलावून घेतलं होतं. त्या दिवशी मी रात्रभर त्या मठाच्या समोर बसून राहिले, कारण मठामध्ये येण्याची सोय होती, मात्र राहण्याची सोय नव्हती. दोन दिवस मी मठासमोर बसून होते. कोणी आलं की काहीतरी खायला द्यायचं, ते मी खायचे आणि तिथेच मी स्वामी समर्थ महाराजांचे भजन, स्तोत्र, मंत्र असं सगळं म्हणत राहायचे. दोन दिवसानंतर तिथले मठाधिपती म्हणजे मठ सांभाळणारे श्री हनुमंत गोसावी यांनी माझी चौकशी केली. घडलेली हकीकत ऐकल्यावर त्यांनी मला मठात पूजा करणार का असं विचारलं. खरं तर मी इतकी वर्ष नेहमी स्वामींना सांगायचे, मरण्याच्या अगोदर माझी हीच इच्छा पूर्ण करा की मला तुमच्या जवळ न्या, कधीतरी मला रात्रंदिवस तुमची सेवा करण्याची संधी द्या. त्या क्षणात मला ते वाक्य आठवलं आणि मी आनंदाने त्यांना हो म्हटले. मग त्या दिवसापासून मी मठात पूजा अर्चा करू लागले. मठात झाडू मारणं, साफसफाई करणं ही सगळी कामं मी करू लागले. मग हनुमंत दादांनी माझ्या राहण्याची सोय केली. एक वर्ष पूर्ण झालं मी त्या मठातच होती. रात्रंदिवस मी सेवा करत होती. मात्र मला माझ्या मुलाची खूप आठवण येत असायची, कारण तो कसाही वागला तरी माझं मन आईचं होतं, माझं कळ काळीज आईचं होतं.
माझ्या मनात सतत त्याची काळजी लागलेली असायची. त्याला भेटण्याची खूप इच्छाही असायची. असेच काही दिवस गेले. एके दिवशी मी मठात तारक मंत्र म्हणत होते, तोच मागून मला आवाज आला, आई आई. मी ध्यानस्थ होते, मात्र तो आवाज ओळखीचा वाटला. मी दचकून उठले, अंगावर शहारे आले. जेव्हा मी मागे वळून पाहिलं तर माझा मुलगा चक्क पहिल्यांदा देवाच्या मंदिरात म्हणजे त्या मठात आला होता. त्याला पाहून माझ्या डोळ्यात पटकन पाणी आलं. माझा मुलगा माझ्या समोर येऊन माझ्या चरणांवर डोके ठेवून माझी माफी मागू लागला. अचानक त्याला काय झाले हे मला कळेना. जेव्हा मी त्याला विचारले तेव्हा त्याने मला सांगितले, आई अगं एक वर्ष तुला मी शोधत आहे. सलग एक वर्ष स्वामी माझ्या स्वप्नात येऊन माझ्यावर चिडतात, मला तुझी माफी मागायला सांगतात. मी तुला खूप शोधलं, पण रात्री माझ्या स्वप्नात चक्क पुन्हा स्वामी आले आणि त्यांनी मला हा पत्ता सांगितला. या पत्त्यावर मी बघत सहज आलो तर तू इथे मला भेटलीस. आई, मी कधीच देवाला मानत नव्हतो, मात्र तू गेलीस आणि माझं आयुष्य बर्बाद झालं, सर्व संपलं. तू लक्ष्मी होतीस ग. मला खूप उशिरा समजलं, पण आई मी क्षमा मागतो. तू आपल्या घरी पुन्हा चल, आता आपण दोघी मिळून स्वामी सेवा करू. मुलाला त्याच्या चुकांची जाणीव झालेली बघून मलाही समाधान वाटले. माझं आईचं मन मी त्याला एका क्षणात माफ केले. मग एक पंधरा दिवसानंतर हनुमंत गोसावींची परवानगी घेऊन मी पुन्हा घरी परत गेले. आता सगळं सुखाचं, चांगलं आणि आनंदाचं सुरू आहे. खरं तर भोग प्रत्येकाला असतात. माझे गेल्या जन्माचे काही भोग असावेत किंवा जे काही असेल ते फेडावं लागणार होतं. तो एक वर्षांचा कालावधी खूप कठीण होता, पण त्यातही समाधान होतं, कारण इतकी वर्ष माझी स्वामींकडे इच्छा होती मला तुमची सेवा करता यावी. कदाचित ती सेवा करून घेण्यासाठी स्वामींनी मला तिथे बोलावलं असावं. काही कर्मांची परतफेड असेल, असंख्य वर्षांची असेल, मात्र एका वर्षात स्वामींनी ती फेडली असावी. माझा मुलगा जो नास्तिक होता, आज स्वामींनी त्याला आस्तिक केलं. सगळं काही संपल्यासारखं वाटत होतं, ते त्याच पुन्हा एकदा स्वामींनी मला नव्याने उभं केलं. खरंच स्वामी तुमच्यामुळे आज पुन्हा सुखाचं झालं. तुमची सेवाही करायला मिळाली. तुमच्यामुळे माझा मुलगा आस्तिक झाला. आज दिवस रात्र माझ्यापेक्षाही जास्त तो तुमचं जप करत आहे. महाराज अखंड अशीच कृपा राहू द्या, अखंड आमच्यासोबत राहा.
भक्तांनो, खरंच खूप अद्भुत अनुभव होता. कधी कधी आपण म्हणतो की खूप सेवा केली म्हणजे संकटे येणारच नाहीत, पण येणारी संकटे येतात, पण स्वामी सेवेने ती टळून जातात. जसं या आजींच्या आयुष्यातील सर्वात मोठं संकट हे स्वामींनी टाळलं. महाराजांनी त्यांच्या मुलाला दृष्टांत देऊन त्या आईला आणि तिच्या मुलाला पुन्हा एक केलं. भक्तांनो, तुम्हाला आजचा हा अनुभव कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे अनुभव ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.